नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण फलटण तालुक्यातील गोकुळ या गावात आलेलो आहे. तर तुम्ही मागं हा फार्म बघताय, हा 50 ते 55 गायींचा फार्म आहे. तर या तरुणाने MBA शिक्षण होऊन पण हा गायीपालन व्यवसाय का निवडला आणि आता त्यांच्याकडे 50 ते 55 गायी आहेत, सध्याला कमी दूध दरात हा व्यवसाय परवडतो का आणि यांनी सुरुवात कशी केली होती, शिक्षण होऊन पण हा व्यवसाय का निवडला, अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज जाणून घेणार आहे. तर अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवनवीन माहिती आपल्यापर्यंत पोहोचत राहील. नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार. माझं नाव अक्षय नारायण कापले, राहणार गोकुळी, तालुका फलटण.
हां, आपलं शिक्षण काय झालंय?
माझं शिक्षण MBA फायनान्स झाले.
हं, हं. मग MBA फायनान्स होऊन पण म्हणजे कुठं नोकरी ही बघितली नाही का तुम्ही?
नाही, पहिल्यापासून मला गायन क्षेत्रात काम करायची आवड होती, त्याच्यामुळं हे क्षेत्र मी निवडलं होतं आणि त्यातच काम करतो मी आता.
हं, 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 हं. म्हणजे 2000 किती
2013 साली या गोट्याची उभारणी केली होती आम्ही, तिथून पुढं कंटिन्यू चालू आहे गोटा.
हं. तुमचं MBA झालं, तुम्ही म्हणजे नोकरी न करता म्हणजे हीच व्यवसाय निवडायचं म्हणजे काय कारण आहे?
नाही, नोकरी करणे हे माझा उद्देशच नव्हतं.
दुसरं पण व्यवसाय आहे की? हं,
मला कुठल्याही व्यवसायाचं काम करायचं होतं, म्हणून हा माझ्या आवडीचा व्यवसाय मी निवडला.
हं, हं, हं,
हां, ग्रामीण भागाशी निगडीत हा व्यवसाय, त्याच्यामुळं हा व्यवसाय मी निवडला.
हं, हं, हं. आपल्याकडं म्हणजे 2000 कितीला सुरुवात केली तुम्ही?
2013 साली सुरुवात केली आम्ही.
13 साली. मग सुरुवात करताना तुम्ही पहिल्यांदा कशी सुरुवात केली होती?
सुरुवातीला आम्ही पहिल्या छोट्या कालवडी घेतल्या होत्या, त्याच्या गायी तयार करून हळूहळू वाढवत गेलो आम्ही ते.
हं, हं. सुरुवातीला तुम्ही सुरुवात करताना किती कालवडीपासून सुरुवात केली होती?
एकाच कालवडी सुरुवात केली होती.
एका कालवडीनं.
हां हां,
म्हणजे एका कालवडीपासून पुढं कसं तुम्ही म्हणजे हे गोठा वाढवत गेला?
असंच वाढत एकची परत दोन कालवडी घेतल्या, परत गाईच खरेदी करत गेलो असं.
हं. आपल्याकडं आता किती कालवडी आहेत त्या आणि गायी किती आहेत त्या?
आता आपल्याकडे 50 गाय, 52 गाय आहेत आणि 7 कालवडी आहेत.
52 गाई आणि 7 कालवडी. मग ह्यांचं आता दुधावर किती गाय आहेत ह्यातल्या?
दुधावर आता 33 गाय आहेत, त्यांचं एकूण दूध 460 ते 475 लिटरच्या आसपास निघतं.
हं. 460 ते 475 लिटर 33 गायीमध्ये.
हां हां, वर्षभर ते दूध टिकून राहतं.
हं, हं. मग आता सध्याला दुधाला दर कमी आहे, ह्या एवढ्या दूध दरात कसं नियोजन केलं आणि परवडते का एवढ्या दूध दरात?
काय होतं, आम्ही एकदम शेतामध्ये वर्षाच्या चाऱ्याचं नियोजन लावून ठेवलेलं असतं.
हं,
हां, त्यामुळे चारा विकत बऱ्यापैकी आम्ही घेत नाही, फक्त पशुखाद्याचा आणि गोट्यातल्या भैयाचा खर्च होतो, त्याच्यामुळं दुधाला परवडतो, नोकरीपेक्षा तरी परवडतो.
हं, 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 हं. किती जण तुम्ही एवढ्या गोठ्यात काम बघता आता हे?
भैयाची एक फॅमिली आहे आणि आमच्या घरची 3 माणसं, असे 5 जण आम्ही बघतो.
हं, हं. 5 जण. कसं असतं दिवसभराचं नियोजन ह्यांचं?
दिवसभरात नियोजन म्हणजे सकाळी 4 वाजता गायांना कुट्टी दिली जाते, 5 वाजता खुराक दिला जातो आणि 6ला 10 चालू होत्यात, ते 7 7:30 पर्यंत पूर्ण गोट्यातलं काम संपून जातं.
हं, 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 हं,
आणि नंतर भैयाला वैरण पोच केली ना 9 वाजेपर्यंत काम संपतं गोट्यात.
हं, म्हणजे वैरण तुम्ही त्याला पोच करायची, ते भैया काय काय काम बघतो, बाकीचं ते भैया बघतो.
हां, गोट्यात पोच करायची, बाकीचं बाहेर करतो सगळं. हां हां.
मग गोट्यात आता बरेच शेतकरी म्हणतात ते गडी ठेवून परवडत नाही, गडी टिकत नाही गोट्यात.
नाही, गड्याबरोबर स्वतः काम केलं तर गडी परवडतो.
हं, हं, हं,
हां, स्वतः उभं राहून त्याच्याबरोबर काम केलं पाहिजे ना.
हं, हं. गडी टिकते तर गोट्यावर. हं,
हो, आमचा गडी आता गडी 3 वर्षाला आहेच, म्हणजे कंटिन्यू गडी आहे तोच.
हं, हं,
आपल्या सांभाळण्या डिपेंड आहे गडी, आपण कसं सांभाळतोय.
हं, हं. आपल्या गोट्यात आता म्हणजे हायेस्ट दूध देणारी किती लिटरपर्यंतची गाय?
38 लिटरची काय? 38.
38 लिटरची.
हां,
मग गाईनं जास्त दूध देण्यासाठी काय काय गोष्टींची काळजी घ्यावी लागते आणि कसं नियोजन करायला पाहिजे?
गायींच्या दूध द्यायला त्याच्या गाभण काळात तिला चांगलं जपणं गरजेचं आहे.
हं,
हां, तिला ट्रान्झिपसारखं खुराक देणं किंवा चाऱ्यात पौष्टिक चारा त्याला देणं ते गरजेचं आहे.
हं, हं.
गायची तब्येत मेंटेन राहिली पाहिजे.
मग गाभण काळात ते हं.
हां, गाभण काळात तर ती गाय मग वेल्यानंतर दूध चांगलं देते आणि मेंटेनन्स काढत नाही.
कितव्या महिन्यात तुम्ही गाय आटवता आणि परत त्याचं गाभण काळात कसं नियोजन केलंय तुम्ही?
आम्ही 7व्या महिन्यात पूर्ण गाय आटवतो आणि 8वा 9वा महिन्यात तिला ट्रान्झिपीड म्हणून गोदरेजचं खुराक आहे ती देतो.
हं, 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 हं. अजून काय काळजी घेतली पाहिजे जास्त दूध निघण्यासाठी?
अजून काय, तिला डिवॉर्मिंग केलं पाहिजे टायमिंगला, कॅल्शियम मिनरल मिक्सचर कंटिन्यू पाहिजेत.
हं,
त्या चाऱ्यात बऱ्यापैकी मक्याचा समावेश असला पाहिजे.
हं.
हां,
हे डिवॉर्मिंग, कॅल्शियम ह्याचं कसं म्हणजे किती दिवसाला काय कसं असतंय ते?
ते एकदम आम्ही मागवतो.
हं,
हां, त्यांना डेली सकाळी 100 ml कॅल्शियम राहते आणि 50 ग्रॅम मिनरल मिक्सचर पावडर वापरतो कंटिन्यू.
हं. रोज.
हां,
ते कशातून देता तुम्ही त्यांना?
त्यांना गोळीतनं बुशातून.
म्हणजे खुराकातून?
हां, खुराकातून देतो कॅल्शियम आणि मिनरल.
कॅल्शियम आणि मिनरल मिक्सचर कंटिन्यू असतंय.
हां, कंटिन्यू वर्षभर चालू असते त्यांना.
अ, काय फायदा होतो ते चारल्यामुळं?
त्याच्यामुळं गाय गाभण राहायला त्रास देत नाही, ते दूध वाढतं, फॅट SNF टिकून राहतो.
हं, हं, हं,
हां, गाय आजारपणाला बळी पडत नाही.
हं, हं. आता म्हणजे प्रामुख्याने ह्या व्यवसायात म्हणजे अडचणी आता सध्याला काय काय येते त्या?
सध्याला अडचणी म्हणजे थोडंसं गायांचा खर्च, पशुखाद्याच्या वाढत्या किमती आणि दुधाचा दर ह्याचा समतोल राखता राखता थोडंसं अवघड होतंय.
हं, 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 हं,
त्यामुळे गायांचा पशुखाद्याला खर्च जरा जास्त आहे, तो कंट्रोल करणं गरजेचं आहे.
हं,
हां,
हं, हं. मग त्यासाठी कसं नियोजन केलंय तुम्ही आता?
त्याला मग मुरघासारखा चारा उपलब्ध करून गोळी उशाला खर्च कमी करता येतोय.
हं,
मका वर्षभर कंटिन्यू ठेवणं.
हं. म्हणजे कंटिन्यू तुमचा आता मुरघास आहे का इतर पण चारा म्हणजे कसं?
इतर पण असतोय, मुरघास पण असतोय.
हं,
इतर आम्ही मक्का कंटिन्यू वापरतो वर्षभर.
हं.
हां,
चाऱ्यात अजून म्हणजे
चाऱ्यामध्ये नेपियर घास आहे, ऊस आहे आणि मक्का असतोय.
हं, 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 हं.
मक्का किंवा कडवळ असतं, सीझननुसार असतं ते.
म्हणजे आता अडचणी काय काय येते त्या ह्या गोट्यात? आजारपणाच्या ही दुसऱ्या इतर काय अडचणी येते त्या?
अडचणी म्हणजे अशा काय मोठ्या अडचणी नाही येत. आता अनुभव आम्ही 13 साली पण करतोय, त्यामुळे आज 12-13 वर्ष झाले मी गोट्यात काम करतोय, त्यामुळे अडचणीवर पर्याय आहेत सगळे.
हं, हं, हां हां. आता दुधाला दर कमी असल्यामुळं बऱ्याच तरुणांनी म्हणजे काय जणांनी गोठं विकायला काढलंय हे.
हां,
मग ह्या धंद्यात टिकून राहण्यासाठी काय काळजी घेतली पाहिजे?
ह्या धंद्यात टिकून राहण्यासाठी गाईचं वर्षाला वेध झालं पाहिजे आणि तिनं 11 ते 12 लिटर पर डे वर्षभर दूध दिलं पाहिजे, तर हा धंदा चांगला परवडतो, अजिबात त्यात तोटा येत नाही.
हं, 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 हं. मग त्यासाठी कसं नियोजन केलं पाहिजे गायनं, म्हणजे वर्षाला वेत होणं म्हणा?
वर्षाला वेध ठेवण्यासाठी आम्ही गाय 45 ते 90 दिवसाच्या आत गायला सिमेंट भरतो, त्याच्यामुळे ती गाय वर्षभरात तिचं वेत होतंय आणि मग दूध पण कंटिन्यू टिकून राहतं.
हं, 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 हं,
त्या ड्राय पिरियड जास्त पडला तर मग परवडत नाही धंदा, तर खर्च वाढत जातो ना.
हं, हं, हं. दुधात सातत्य राहण्यासाठी काय केलं पाहिजे?
दुधासाठी तर राहतेच की मग वर्षभरात गाय गाभण राहिली पाहिजे, वर्षात तिचं वेत झालं पाहिजे.
वर्षाच्या आत वेत झालं पाहिजे.
हां, जास्त वेळ गेला तर मग ते परवडत नाही.
हं, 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 हं.
हां, दूध कमी पडतं मग.
आपल्याकडं आता ब्रीडिंगवर काय काम केलंय आणि कुठल्या कुठल्या ब्रीडच्या गाय आहेत त्या?
आता आम्ही सॉल्टेड सिमेंट भरतोय गायांना, ABच्या ज्या गाय आहेत आमच्याकडे.
हं, हं. मग गाय आहेत त्या म्हणजे ब्रीडच्या गायीत आणि आपल्या गायीत काय फरक पडतो?
ब्रीडच्या गायींमध्ये दूध देण्याची क्षमता जास्त आहे आणि त्यांचं दूध जास्त दिवस टिकून राहतं.
हं, हं,
आपल्या गायी काय करतात, 2-3 महिने दूध देतात आणि एकदम थोडेसे परत खाली येतात.
हं, हं, हं,
तसं ब्रीडच्या गायी तसं करत नाहीत, कंटिन्युटी दूध देतात आणि त्यांची दूध द्यायची क्षमता जास्त आहे.
हं, हं. म्हणजे ब्रीडची गाई किती दूध देते ना, किती महिन्यापर्यंत दूध म्हणजे कसं असते तुमचं?
आपली गाय साधारणतः 4000 लिटरपर्यंत दूध देते वर्षाला आणि ब्रीडच्या गायचं 6, 6.5, 7 हजारच्या आसपास दूध जातं वर्षाला, 1000 लिटर दूध निघतं तिचं.
हं, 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 हं. आणि किती महिने टिकून राहते वेल्यापासून गाय?
ती गाय ब्रीडची गाय असेल तर साधारणतः 13-14 लिटरच्या आसपास आटते आणि आपली असेल तर 7-8 लिटर रोज आटते.
हं, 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 हं,
म्हणजे तिला ड्राय करा 7-8 लिटर आपल्या रेग्युलरची गाय, आणि ब्रीडची असेल तर ती 13-14 लिटरपर्यंत टिकून राहते शेवटपर्यंत.
हं, हं, हं. आपल्याकडे आता म्हणजे ब्रीडच्या किती गाय आहेत ह्यातनं आता?
ब्रीडच्या जवळजवळ 30-35 गाय आहेत आपल्याकडे आणि पहिल्या रेग्युलरच्या आपण खरेदी ग्राउंड लेवलला केलेल्या त्या एक विषय आहेत.
30-35 गाई ब्रीडच्या. हं. कुठल्या कुठल्या ब्रीडच्या गाय आहेत आता आपल्याकडं?
आता ए बीच्या आहेत, आकाशदीचे सिमेंट भरलेले आहेत.
हं. मग गाई खरेदी करताना काय पाहून गाय खरेदी केली पाहिजे की जेणेकरून तिनं जास्त दूध निघलं म्हणजे दिलं पाहिजे, अशी कशी गाय बघून गाय खरेदी करता तुम्ही?
गायचं ब्रीड बघतो, जात, कासाची रचना, त्या रंग, कलर वगैरे किंवा ताकद तिची.
हं, हं, हं,
ती चौकाला भरदार पाहिजे, पाठीमागं उचलून पाहिजे, तोंड तिचं अपर असावं, सडात अंतर असावं तिच्या, अशी बघून खरेदी करतो आम्ही.
हं, हं, हं. हं, हं, हं. आपल्यात आता ब्रेडचे म्हणजे सिमेंट भरलेले ते गोट्यात काय रिझल्ट आलाय का त्याचा?
हो, रिझल्ट आहे ना, कालवडी आहेत आमच्या घरी. पहिले तर आमच्या 32 लिटर दूध दिलेले कालवड आहे पहिल्याच येताला.
हं, हं. पहिल्याच येताला 32 लिटर दूध.
हां,
म्हणजे कालवडी संगोपन तुम्ही करताय, कालवडी विकताय का असं काय?
कालवडी संगोपन फक्त वर्षाला 5 कालवडी आम्ही सांभाळतो.
वर्षाला 5.
हां
आणि म्हणजे 5च सांभाळता, बाकीच्या विकता काय?
हां, बाकी झाले की लगेच देऊन टाकतो, शेतकऱ्यांना सांभाळा देऊन टाकतो.
ते कशासाठी? ते कशासाठी?
नाही, 5च सांभाळतो वर्षाला, जास्त पण मेंटेन होत नाही, त्याच्यामुळं 5च कालवडी चांगल्या सांभाळतो आम्ही.
हं, हं, हं. कसं नियोजन असतं कालवडी संगोपनाचं?
कालवडींना आम्ही काय करतो, दुधामध्ये कापल्यान देतोय 3 महिने, त्यानंतर गोदेचा स्टार्टर आणि नंतर 6 महिन्यानंतर ग्रोवर आणि हिप्पर असं पेंड देतो.
हं, हं. हां हां. हं.
आमची 10 ते 11 महिन्यात कालवड भरायला येते.
10 ते 11 महिने.
हां, सिमेंट भरायला येते.
हं, हं. ह्यातनं आपण आता म्हणजे गोट्यातनं शेणखताचं ही सगळं आता बघितलं तर बंदिस्त गाय आहे त्या.
हां,
मग हे शेणखताचं नियोजन तुम्ही कसं केलं ह्याचं?
शेणखत म्हणजे फ्री हाऊसिंग असतात गाय बऱ्यापैकी.
हं,
थोडं पाऊस वगैरे असेल तर बांधून गाय असतात, नंतर फ्री हाऊसिंग असतात.
हं, हं,
आणि शेण आमच्या शेतात टाकून राहिलेलं आम्ही विकतो.
हं, हं.
साधारणतः 2-2.5 लाख रुपये शेण वर्षाला विकलं जातं.
गोट्यातनं किती दिवसाला म्हणजे शेण बाहेर काढता तुम्ही?
आता इथं कसं आहे, जसं कस्टमर येईल तसं आम्ही गोळा करून शेण विकतो.
हं, हं. ही आपल्या गाई आता बंदिस्तच असते त्या म्हणजे मुक्त?
नाही, मुक्त असतात.
मुक्त पण.
मुक्त पद्धतीनं असतात.
बंदिस्त आणि मुक्त मध्ये काय फरक पडतोय?
मुक्तमध्ये गायचा व्यायाम चांगला होतो, तिला पाणी 24 तास मिळतं.
हं, हं,
हां, त्याच्यामुळे तिचं शरीर संतुलित राहतं.
हं, हं. हे आपला आता गोठा किती बाय कितीचा आहे?
गोटा आमचे 3 शेड आहेत.
हं,
हा पण उभा आहे तो 60 बाय 40चा आहे आणि तिकडे वेगळे आहेत.
हं, हं, हं. हे किती खर्च आला एवढा गोठा? यात किती गाय आहेत?
साधारणतः 3 गोट्यांना 17 लाख रुपये गेलेत.
17 लाख. किती गाय बसू शकते एवढ्या गोठ्यात आता?
ह्यात साधारणतः 65 ते 70 गायांची कॅपॅसिटी आहे.
65 70 गायांचं.
हां
आपल्याकडे आता 50-55 गाय आहेत त्या.
हां.
आता म्हणजे ह्यातनं तुमचं पुढचं टार्गेट काय आहे आता भविष्यात म्हणजे काय?
पुढं आमचं टार्गेट म्हणजे 100 गाय करण्याचा प्लॅन आहे आमचा, तर आता आम्ही करणार आहे.
हं, हं, हं. ह्या दूध व्यवसायाविषयी काय सांगाल तुम्ही?
दूध व्यवसाय स्वतः केला, माणसं ठेवून जरी केला तर स्वतः त्यात पाहिजे कंटिन्यू लक्ष, तर हा धंदा नक्की परवडतो.
आता बरेच काय म्हणते ते. हं, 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 हं.
हां,
आता काय लोक म्हणते ते परवडत नाही, काय लोक म्हणते परवडत. तुमचं वैयक्तिक मत काय आहे या व्यवसायासाठी?
नाही नाही, घरचाच आता स्वतः आमचं वैयक्तिक आहे, आमचं कंटिन्यू 450 ते 500 लिटर दूध असतं.
हं,
त्यातून खर्च वजा आता आम्हाला 10 दिवसाला 1 लाखाच्या आसपास नफा राहतो.
हं, हं,
आणि आमचा घरचा सगळा चारा मेंटेन असतोय, जास्त विकतचा चारा आम्हाला लागत नाही, त्याच्यामुळे हा धंदा आम्हाला परवडतो.
हं, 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 हं. म्हणजे घरचा चारा असला तर हा धंदा परवडतोय मला.
हां, आणि स्वतः आम्ही गोट्यामध्ये काम करतो.
स्वतः काम केलं तर म्हणजे परवडतोय.
हा धंदा चांगला परवडतो.
हं, हं. म्हणजे जे आता कुठं तर 10-20 हजाराची नोकरी करते ते अशा तरुणांना या व्यवसायाविषयी काय सांगाल तुम्ही?
10 आणि 20 हजाराची नोकरी करण्यापेक्षा हा व्यवसाय चांगल्या नियोजनाने केला तर हा लाखोचा नफा कमवून देणारा व्यवसाय.
हं, हं. एखाद्या तरुणानं जर या व्यवसायाला सुरुवात करायची म्हणलं चालू स्थितीत, तर म्हणजे दुधाला दर कमी असल्यामुळे त्यानं केली पाहिजे का नाही केली पाहिजे सुरुवात?
हां, नाही नाही, सुरुवात केली पाहिजे त्यांनी. पहिल्यांदा कालवडीपासून त्याचा अनुभव घेत केला पाहिजे. घरच्या गाय तयार करण्यावर प्राधान्य दिलं पाहिजे.
हं,
आज लाखो रुपयाने गाय घेऊन हा व्यवसाय परवडत नाही.
हं,
हां, मग आता कमी रेट आहेत गायांचं, तोपर्यंत गायांची खरेदी करणे किंवा कालवडीं संगोपन करणे, पहिल्या एक 5-10 कालवडी घेऊन त्यांचं संगोपन करून त्याचा अनुभव घेत घेत हा व्यवसाय केला पाहिजे.
हं, हं, हं,
मग हा नक्की व्यवसाय परवडतो. एकदम तुम्ही लाखो 2 लाखाच्या गाया घेतल्या तर ते येणारा लॉस, एखाद्या गायात लॉस झाला तर तो त्याची मानसिकता नवीन गाय घेण्याची होत नाही.
हं, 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 हं.
त्याच्यामुळे घरच्या कालवडी तयार करून हा व्यवसाय केला पाहिजे.